आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खंडणीच्या गुन्ह्यात अडकवल्याच्या रागातून दोघांनी मित्राच्या डोक्यात रॉड घालून खून केल्याचा प्रकार रामटेकडी इथं घडला. खून करून रेल्वे रुळावर टाकलेला मृतदेह रेल्वेखाली आल्याने छिन्नविच्छिन्न झाला. दरम्यान पोलिसांनी खून करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. फरहान अब्दुल रज्जाक शेख, वयवर्ष 33, राहणार सर्वे नंबर 110, एलब्रास सोसायटीच्या बाजूला रामटेकडी असं खून झालेल्याचं नाव आहे. सिद्धेश्वर दिलीप चव्हाण आणि भैया उर्फ प्रसाद विजय कांबळे, दोघे राहणार रामटेकडी यांच्यावर हडपसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 3, 5 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी फरहानचा भाऊ फरीद अब्दुल रज्जाक, वयवर्ष 30 यानं तक्रार दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त रोहिदास पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे उमेश गित्ते, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे, पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा गोसावी यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराचा भाऊ फरहान आणि सिद्धेश्वर चव्हाण व भैया कांबळे मित्र आहेत. वर्षभरापूर्वी सिद्धेश्वर विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात तो कारागृहात होता. फरहानमुळे गुन्हा दाखल झाल्याचा राग सिद्धेश्वरच्या मनात होता. 2 महिन्यापूर्वी तो कारागृहातून जामिनावर बाहेर आला, त्यावेळी त्यानं फरहानला जीवे मारण्याची धमकी दिली होती. फरहानने या घटनेची माहिती भाऊ फरीदला दिली. शनिवारी चव्हाण आणि कांबळे या दोघांनी संगनमताने शनिवारी 20 जुलै रोजी मध्यरात्री 12 ते 12:30च्या दरम्यान फरहानला रामटेकडी येथील रेल्वे ट्रकच्या कडेला दारू पिण्याच्या बहाण्यानं नेले. तिथं नेऊन आरोपींनी फरहानच्या डोक्यात राड मारून त्याला रेल्वे रुळावर फेकून दिले. गंभीर जखमी झालेल्या फरहानचा त्यात मृत्यू झाला. रेल्वे अंगावरून गेल्याने मृतदेह छन्नविछन्न झाला. त्यानंतर आरोपी वानवडी पोलीस ठाण्यात हजर झाले. वानवडी पोलिसांनी हडपसर पोलिसांना घटनेची माहिती दिली. रामटेकडी परिसरातील रेल्वे रुळाजवळ आरोपी आणि फरहान यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर फरहानला धक्का बसल्याने तो रेल्वेखाली सापडला, अशी बतावणी आरोपी सिद्धेश्वरने पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत फरहानमुळे खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याने त्याचा राग सिद्धेश्वरच्या मनात होता. त्याचा काटा काढण्यासाठी बेदम मारहाण करून त्याचा खून केल्याचा प्रकार उघड झालाय.